वाटतं सार कसं काढतो. नाही.
Second gear. आता पण ॲक्सिलरेटर पाय हलकासा होता, कंप्लीट काढायचं आपल्याला. लांबच्या बघायच्या व्यवस्थित, जेवढं बघताल तेवढं. जास्त ब्रेक दिला. गाडी थांबवायची होती का आपल्याला?
हां.
<laughs> स्पीड ब्रेकरला लक्षात ठेवायचं, गाडी स्लो व्हायला पाहिजे, थांबवायच्या नाही. आपल्याला रनिंग पण हे करायला लागेल, फोकस ठेवायचं गाडीचं रनिंग. सरळ सरळ. स्टेअरिंगची पोझिशन बरोबर पकडायचं आहे.
स्पॉटचा थोडा का?
स्पॉटचा पण. Okay, second. Okay, second gear.
लूज हात, हां, टाईट. साईडला एक स्टॉप घ्यायचं आहे. कुठे रोड आहे काय ते बघून कधी पण स्टॉप घ्यायचं. चला, हां, स्टॉप. हां, एक सांगतो तुम्हाला, स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल तिथे पण आपली गाडी थांबवायची नाही कधी पण.
हां.
मी जरी सांगितलं तरी थांबवायची नाही, कारण का ॲम्ब्युलन्स येण्या जाण्यासाठी रोड
एमर्जन्सी.
हा.
पाहिजे. तर ते तुम्हाला रोडचं ऑब्झर्वेशन करायचं आहे, कुठे काय आहे ते आपण बघून थांबवायची गाडी. आपण पहिल्यांदा जो अनिल बसलेला त्याने काय एकाला उतरायचं होतं, तर आपण रोड बघितलं नाही, मागे रोड आहे, गाड्या सुरू आहेत का ते नाही, आपण डायरेक्ट गाडी थांबवली.
हा.
तसं नाही व्हायला पाहिजे. आपल्याला रोडच्या साईडलाच थांबवायचं आहे. जो वाईट पट्टा आहे त्याच्या खालीच थांबायला पाहिजे, म्हणजे आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होणार नाही आणि अपघाताचे प्रमाण पण कमी होईल.
हां.
ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. आता परत पुढे, म्हणजे हे कसं छोटे छोटे गोष्ट मोठी प्रॉब्लेम होऊ शकते त्याच्यामुळे.
हां.
ओके, परत स्टॉप. हां, थोडं ब्रेक जास्त आहे आता, थोडं हलकंसं कमी द्यायचं आपल्याला. स्टॉप. आता पण थोडं जास्त आलं, परत थोडं पुढे. स्टॉप. हां, शाबास. ठीक आहे,
अरे चांगला अर्थात ना.
<laughs> हे सगळं चेक करणार आहे. आपलं ऑब्झर्वेशन पाहिजे, काय कसं आहे, कुठे काय आहे. हॉस्पिटलचं गेट आहे, इथे आपल्याला थांबवता येत नाही.
हा.
साईडला स्टॉप. पुढे किंवा मागे थांबवायचं, मी जरी सांगितलं तरी एकतर गेटच्या या साईडला किंवा पुढे. स्टॉप. मस्त, ब्रेक बरोबर आहे. परत पुढे. परफेक्ट. स्टॉप. आता थोडं जास्त ब्रेक आलं, समजलं ना? परत पुढे थोडं रोडवरती एंटर व्हायचं आहे. साईड मिरर बघून हळूहळू सिग्नल देऊन. नाही माहीत सिग्नल.
म्हणजे हे स्टेप बाय स्टेप कव्हर झालं का पुढच्या आपल्याला प्रोसेस करायला प्रॉब्लेम येणार नाही. इथेच जर आपलं स्टेअरिंग जास्त डायव्हर्ट होत असेल मग ते कसं मॅनेजमेंट लवकर नाही करता येणार आपल्याला. तर ही प्रॅक्टिस परत परत गिअर चेंजची करायची. आता थोडं स्लो, एक गिअर परत कमी करून बघू. स्लोसाठी थोडंसं ब्रेक आणि ब्रेक सोडायला पण लागेल, तरच गाडी आपली पुढे जाणार. ओके ओके सेकंड नाही, तसंच राहायचं, एकदम रिलॅक्स राहायचं. घाबरून चालवलं तर कधीच येणार नाही आपल्याला. एकदम रिलॅक्स राहून चालवायचं. ओके थर्ड, मस्त. स्टेअरिंग थोडं डायव्हर्ट होतो, बाकी ॲक्सिलेटर वगैरे मॅनेजमेंट आता ओके आपलं. काय नाही, ट्रक बघून घाबरायचं नाही. दोन मोठे ट्रक पण आरामात क्रॉस होऊ शकतात, एवढं रोड आपल्याकडे सगळीकडे आहे. आपण त्याच्या हिशोबाने पहिले लेफ्ट साईडला किती जागा आहे हे बघायचं व्यवस्थित. बघून डायरेक्ट लेफ्ट साईडला जाऊन फायदा नाही.
बोल. क्लच नाही दाबलं. हां, क्लच दाबून घ्यायचे. गिअर कमी पण करून घेऊ. आता स्लो झाली ना गाडी, सांगायचं आहे.
हो.
ॲक्सिलेटर नाही, विदाऊट ॲक्सिलेटर आपली गाडी जाऊ शकते, लक्षात ठेवायचं. विदाऊट ॲक्सिलेटर आपली गाडी जाऊ शकते. तर असं बंद पडणार नाही. आता बंद पडली की आपली गाडी, दिलेलं ॲक्सिलेटर नाही तरी नाही.
नाही.
म्हणजे हे बघायचं आपण. क्लच प्रेस असेल तर गाडी किती पण ॲक्सिलेटर द्या, पुढे जाणार नाही. क्लच क्लच क्लच. हां, आपली लेन पकडून चालायचं आपल्याला, आउटसाईडला नाही. हां, साईडला सिग्नल देऊन. हम्म. आता सिग्नलची पण सवय लावायची. ब्रेक स्टॉप घ्यायचं, क्लच राहिला ना गाडी बंद पडणार आपली. क्लच फुल प्रेस करायचं कधी पण स्टॉप घेण्याच्या.
अरे बुक अरे ओढे जोरात
एवढं टर्न नाही, स्लो स्लो स्लो. ड्रायव्हिंग सारखं वाटत नाही, गेमिंग सारखं वाटत आहे मला.
आपण बाजार गेम खेळले, गेम खेळ.
एक गिअर कमी केला हा मी.
गेम बरोबर. हा, यो गाडीची गेम खेळलं नाही, याला सवय तीच आहे.
हा, तेच बरं. असं कट मारून डायरेक्ट रेसिंग मध्ये सारखं.
ते तर तिकडून.
हा, स्लो.
नाही तो पार्क डायरेक्ट तिकडे साईडला करत होता.
क्लच थोडा हाफ राहते, फुल प्रेस करायचं. स्लो. इथे आपलं ऑफिस आहे, याच्या मागे पंचरवाल्याच्या तिथे आहे.
हा.
हा, दुसरी गाडी.